आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन. देवा भाऊ, देवा भाऊ, अरे देवा भाऊ, अरे देवा भाऊ, अरे देवा भाऊ, जय कुमारजी, पैसे द्या. जय कुमारजी, जय कुमारजी, जय कुमारजी. दादा भुसे, दादा भुसे, दादा भुसे.
आज इथं भीक मागो आंदोलन शिक्षका दोन संघटना मिळून करत आहेत. काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक व शिक्षकेतर सेना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून नागपूर जिल्हा परिषदचे जे प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख आहेत ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या सेवानिवृत्त असलेल्या शिक्षकांचा जे उपदान आहे, ग्रॅच्युटी म्हणतो आपण त्याला, आणि अंशराशीकरण म्हणजे पेन्शन विक्रीची रक्कम, ह्या दोन्ही रकमेचे अनुदान जवळपास 150 कोटी रुपयाचं अनुदान थकीत आहे. आणि या थकीत रक्कम आपल्याला मिळावी म्हणून आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून सतत शासनाशी, जिल्हा परिषद प्रशासनाशी पत्रव्यवहार करत आहोत, पण कोणीही शासन किंवा जिल्हा परिषद प्रशासन आम्हाला त्याचा रिस्पॉन्स देत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी 5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवशी तरी आमच्या मागण्या शासनाने आपल्याकडे लक्ष द्यावं याकरता आम्ही एकत्र आलो आहोत. आमची पहिली मागणी मुळात ही मागणी आहे की गेल्या 1.5 वर्षापासून आमचे जे उपदानाचे आणि अंशराशीकरणाचे पैसे थकीत आहेत, गट विमा योजनेचा अंतिम परतावा थकीत आहे, या तिन्ही हेडचे पैसे आम्हाला 150 कोटीची रक्कम शासनाने अनुदान म्हणून नागपूर जिल्हा परिषदेला देण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे की ही जी पेंडन्सी आहे, म्हणजे 400-500 लोकांचे जे पैसे आमचे पेंडिंग असतात रिटायर्ड लोकांचे, तर आमची अशी मागणी आहे की दर महिन्याला जे काही 50-60 लोक रिटायर्ड होतात, 30-40 लोक रिटायर्ड होतात, त्यांना दर महिन्याला शासनाने 10 ते 12 कोटी रुपयाचं अनुदान द्यावं. तिसरी मागणी अशी आहे आमची की गटविमा योजना हा 5-5 वर्षांहून दिल्या जात नाही. आमच्या पगारातून आम्ही 35 वर्षे 40 वर्षे सेवा झाल्यानंतर ते पैसे कपात करून देतो गटविमा योजनेचे. ती रक्कम शासन अंतिम परतावा, अंतिम हिशेब करून, फायनल हिशेब करून आम्हाला देऊ शकत नाही, याचं पण आम्हाला आश्चर्य वाटते. जिल्हा परिषदला अशी एक पत्रव्यवहार त्यांनी केला होता की 12% तुम्हीच तुमचे थकीत रक्कम भरा. म्हटलं आमचे पैसे पगारातनं कटले आहे तर आम्हाला आमचे पैसे, आम्हाला जे कटले आहे ते पैसे आम्हाला परत द्या. नुसत्या सर्व्हिस बुकच्या एंट्रीवरून तुम्हाला थकीत रकमेची मागणी करता तुम्ही, हे काही चुकीचं आहे, बरोबर नाही. आणि म्हणून ते पत्र जिल्हा परिषदेने त्यावेळेस मागे घेतलं होतं, पण अजूनही 5-5 वर्षापासून गटविमाची रक्कम मिळत नाही आहे. तिसरा प्रश्न मागणी अशी आहे की संपूर्ण राज्यामध्ये कुठल्याच जिल्हा परिषदला शिक्षण विस्तार अधिकारी श्रेणी 3ची पदं रद्द केलेली नाही आहे, तिथे पदोन्नतीने पदं भरण्यात येत आहे. परंतु नागपूर जिल्हा परिषद हे राज्यामध्ये एकमेव जिल्हा परिषद आहे की त्यांनी शिक्षण विस्तार अधिकारी वर्ग 3 श्रेणी 3ची पदं वेपगत करून टाकली आणि 10 वर्षामध्ये त्यांनी पदच नाही भरली, प्रमोशन दिलं नाही. त्यामुळे आमच्यासारखे जे लोक आहेत ज्यावेळेस पदोन्नतीमध्ये आले असते आमचं फार आर्थिक नुकसान झालेलं आहे. आमची त्याच्यात मागणी आहे की शासनानं त्या बॅकडेटपासून ही पदं भरावी आणि जे काही ज्या पात्र उमेदवार असतील, पात्र सेवानिवृत्त शिक्षक असतील त्यांना एक वेतनवाढ, त्या पदोन्नतीची वेतनवाढ पुन्हा देण्यात यावी, मंजूर करण्यात यावी. अशा या प्रमुख 3 मागण्या आमच्याकडे, 3-4 मागण्या आम्ही शासनाकडे केलेल्या आहेत. शासनाला आमची हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरचे, महाराष्ट्राचे महसूल मंत्री नागपूरचे, नागपूरचे जे पालकमंत्री बावनकुळे साहेब नागपूरचे, कोराडीचे, हे तिन्ही महानुभाव इथं असताना, 2-3 लोक असताना आमच्या नागपूरकरांकडे दुर्लक्ष का होतं की त्यांच्याच जिल्हा परिषदच्या 400-500 लोकांना पेन्शन बरोबर मिळत नाही, 6-6 महिने पेन्शन PPOसाठी आम्हाला वाट बघावी लागते. हे असं जर नागपूरमध्ये सुरू असेल तर मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं, देवाभाऊंनी याकडे लक्ष द्यावं आणि आम्ही जी भिक्षापात्र ठेवलेले आहे या भिक्षापात्रात आज जी रक्कम जमा होणार आहे ती रक्कम आम्ही डिमांड ड्राफ्ट काढून माननीय मुख्यमंत्र्यांच्या निधीला आम्ही जमा करणार आहोत.
आज इथं सर्व जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत की खाजगी शाळेचे पण शिक्षक आहेत?
इथे सर्व जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत आणि रात्रकालीन समस्या करता जे रात्र शाळेचे कर्मचारी खाजगी शाळेचे आहे, खाजगी अनुदान शाळेचे, त्याबद्दल ते नितीन केटे सर आहेत ते बोलतील.
ज्याप्रमाणे आता जिल्हा परिषद शाळा संपवण्याचं शासनाने निर्धार केलेला आहे, तुम्हाला काय वाटते की शिक्षकही संपवण्याचा निर्धार ते करत आहेत की काय?
तुम्ही 100% खरं बोलतात. आम्ही आधीपासनं शासनाला आरोप करत आहोत की जिल्हा परिषदच्या शाळा आणि खाजगी अनुदान शाळा या दोन शाळा मिटवण्याचं षडयंत्र हे शासनाच्या धोरणामध्ये दिसून येत आहे. तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टपर्यंत आज असा निकाल लागलेला आहे की टेटची परीक्षा पास केली तरच तुम्ही सेवेमध्ये राहाल. जो टेटची परीक्षा पास करणार नाही तो एक तर राजीनामा देईल किंवा त्याला नोकरीवरून काढण्यात येईल. म्हणजे हा किती मोठा शासनाने केलेला प्लॅन आहे की त्यामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षक आणि खाजगी अनुशाळेचे शिक्षक हे नोकरीवरच राहणार नाही. ज्यांच्या सेवेला 5 वर्षे बाकी आहे फक्त त्यांनाच फक्त त्यातून सूट मिळणार आहे <clears throat> आणि जे सेवेत आहे बाकीचे त्यांना प्रमोशन बी घ्यायचं असेल तर टेटची परीक्षा पास केली पाहिजे. असे अनेक निरनिराळे मार्ग अवलंबून जसं जिल्हा परिषद शाळेला 20च्या आतमध्ये पटसंख्या असेल तर शाळा बंद, मग त्या गरिबाच्या पोरांनी त्या गावातल्या पोरांनी शिकायचं कुठे, हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे.
तुमच्या बोलण्यामधून एक लक्षात आलं की तुमच्या पगारामधून जे कपात झालेली रक्कम आहे ते सुद्धा तुम्हाला मिळालेली नाही.
नाही नाही नाही,
तर तुम्हाला काय वाटतं की तुमचा आरोप असा पण आहे असू शकतो काय की त्याच रकमेतून लाडक्या बहिणींना पैसे दिले गेले आहेत?
हा आरोप आमचा 100% आहे. कारण की तुम्ही लाडक्या बहिणींना दरमहा बिलकुल इमाने इतबार याच्यामध्ये बोगसही लाडक्या बहिणी असतील त्यांनाही तुम्ही पैसा उडून दिला आहे आणि विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप द्यायला पैसा नाही आहे. उपस्थिती भत्ता 1 रुपया दिला जातो आमच्या जिल्हा परिषद शाळेतल्या BPLच्या मुलींना.
तो सुद्धा द्यायला शासनाजवळ पैसे नाही आहे. ती सुद्धा रक्कम मिळाली नाही. 1 रुपया रोज दररोजचा, म्हणजे वर्षाचे एका मुलीला 220 रुपये वगैरे काहीतरी मिळतात, ते 220 रुपयाची रक्कम द्यायला पैसे नाही आहे.
तुम्ही बोलले की तीनही दिग्गज नागपूरचेच आहेत. बीजेपी सरकारला 10 वर्ष पूर्ण झाले. या प्रसंगी कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी साहेबांनी म्हटलेलं आहे की पैशाला काही कमी नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्याकडे पैशाला कमी नाही, तरीसुद्धा शिक्षकांचे पैसे मिळत नाही. तर गडकरी साहेबांच्या वक्तव्यावरती स्पेशली काय सांगा तुम्ही?
नाही, या बाबतीत ते केंद्राचे मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या बाबतीत बोलणं योग्य होणार नाही. कारण का आमचा सगळा पत्रव्यवहार किंवा जे काही आम्ही हे करतो आहे, आंदोलन करतो आहे, हे महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आहे. तरी पण एक असं म्हणेल की बाबा गडकरी साहेबांनी जे रोड वगैरे बांधलेले आहेत त्यातून जो टोल येतो तो टोलचा पैसा कमीत कमी महाराष्ट्र शासनाला द्यावा, जे काही वाटा असेल महाराष्ट्र शासनाचा, आणि त्या पैशातून आमची देणी भागवावी असं म्हणता येईल.
पण त्यांनी पुढाकार घ्यावा की नाही या?
नाही, पुढाकार घ्यायलाच पाहिजे, कारण ते पण नागपूरचे आहे, ते पण नागपूरच्या नागपूरकरांवर एवढा अन्याय होतो आहे की साधं तुम्ही रिटायर्ड झालेल्या लोकांना पेन्शन देऊ शकत नाही किंवा त्यांच्या पेन्शनचे पैसे देऊ शकत नाही वेळेवर, तर हाही त्यांनी पुढाकार घ्यायलाच पाहिजे. राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेना, नागपूर जिल्हा.